कुंभोज तालुका हातकणंगले येथे हातकणंगले पोलीस स्टेशनची नूतन पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार यांनी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व गर्ल हायस्कूल कुंभोज येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी गप्पा मारत असताना पोक्सो कायदा, निर्भया पथक तसेच वाहतुकीचे आवश्यक असणारे नियम या विषयावर चर्चा केली. पोलीस उपनिरीक्षक पवार यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की शिक्षण घेताना ध्येय निश्चित करून अभ्यास केल्यास यश प्राप्त करता येते. मात्र या वयात चुका झाल्यास भविष्यात त्याचा पश्चाताप होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या वयात फक्त शिक्षणावर लक्ष केंद्रित करावे, परिणामी कोणत्याही पद्धतीचा कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नये असे आवाहन केले. यावेळी पोलीस पाटील मोहम्मद पठाण, माजी उपसरपंच जहांगीर हजरत, माजी उपसरपंच DG Vaydande, Sanjay Gandhi निराधार कमिटीचे संचालक संदेश भोसले, संदीप तोरसकर तसेच शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज 24साठी विनोद शिंगे.